आज आपण एक कप तांदळाचा वापर करून असा हा मस्त नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. हा पदार्थ तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळी चहासोबत खाणाऱ्या नाश्त्यासाठी किंवा मुलांना डब्यात देण्यासाठी करू शकता. पदार्थ एकदम परफेक्ट आणि मस्त होतो, शिवाय कमी वेळात होतो आणि सोप्पा आहे, पटकन होणारा आहे. हाय, मी अस्मिता, masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. जर तुम्हाला सकाळी उठून नाश्त्याला काय करायचं, मुलांना डब्यात काय द्यायचं किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी काय करायचं हा प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आज आपण एक वाटी तांदळापासून अगदी पटकन होणारा मस्त नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. हा पदार्थ चवीला खूप छान लागतो, पटकन होणारा आहे आणि सगळ्यांना घरात आवडेल याची मी गॅरंटी देते. तर करायला घेऊया. तर हा पदार्थ करण्यासाठी मेजरिंग कपनी मोजून एक कपभर मी इथे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही घरातले कुठलेही तांदूळ घेऊ शकता. तांदूळ आधी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेऊया, म्हणजे तांदळाला काही बोरिक पावडर लावली असेल किंवा धूळ माती असेल तर ती निघून जाईल. तर तांदूळ मी इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये पाणी घालते, साधारण एक इंच वर राहील इतपत पाणी घालते आणि यावर झाकण ठेवून आपल्याला हे दोन तासासाठी भिजत ठेवायचे आहे. अगदी लवकर करायचं असेल तर एक तास थोडं गरम पाण्यात तांदूळ भिजत घाला. तर साधारण दोन तास तांदूळ मी व्यवस्थित भिजवून घेतलेले आहेत. तांदूळ अगदी व्यवस्थित भिजले असतील. आता यातलं मी पाणी काढून घेते आणि मिक्सरमधून हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता हे तांदूळ वाटतानाच यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या घालते. डार्क रंगाच्या हिरव्या मिरच्या आहेत, तिखट मिरच्या आहेत म्हणून मी तीनच घेतलेल्या आहेत. जर फिक्क्या मिरच्या असतील तर तुम्ही थोड्या जास्त घाला. एक इंच आलं घातलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. लागेल तसं थोडं पाणी घालून मी याची पेस्ट करून घेते. तर मिक्सरमधून मी हे असं फिरवून घेतलेलं आहे. साधारण अर्धा वाटी पाणी यामध्ये मी घातलं. आता इथे मी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, तो यामध्ये किसून घेते. तुम्ही बटाटा मॅश करूनही घालू शकता, कारण मिक्सरमधून असे मी फिरवून घेणार आहे. फक्त बटाटा व्यवस्थित बारीक व्हावा म्हणून मी किसून घेते आहे. आता पुन्हा लागेल तसं पाणी घालून मिक्सरमधून मी हे फिरवून घेते. मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे. साधारण डोश्याचं पीठ कसं असतं ना त्या कन्सिस्टन्सीचं हे पीठ आहे. मिक्सरच्या भांड्यात पुन्हा थोडं पाणी घालून मी यामध्ये घालते आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. तर आपल्याला साधारण असं पीठ हवं आहे. आता यामध्ये मी काही भाज्या घालून घेते. इथे मी एक गाजर किसून घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडी शिमला मिरची घेतलेली आहे. इथे मी ज्या भाज्या घालते आहे त्या व्यतिरिक्त तुम्ही यामध्ये थोडे मटारचे दाणे घालू शकता, थोडे मक्याचे दाणे घालू शकता किंवा तुमच्या आवडीच्या दुसऱ्या कुठल्याही भाज्या थोड्या बारीक चिरून घालू शकता, पालकही घालू शकता, म्हणजे जास्त हेल्दी होईल. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात.
अशा भरपूर भाज्या घातल्या की हा पदार्थ चवीलाही छान लागतो आणि जास्त पौष्टिक होतो. मुलं जर भाज्या खायला कुरकुर करत असतील तर यामध्ये वेगवेगळ्या भाज्या घालून आपण मुलांना देऊ शकतो. आता यामध्ये मी चवीपुरता मीठ घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये मी पाव चमचा खाण्याचा सोडा घालते, तोही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असा थोडा खाण्याचा सोडा घातला की हा पदार्थ छान हलका होतो. गॅसवर मी एक फ्राय पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये दोन चमचे तेल घालते. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया आणि अर्धा चमचा तीळ घालते. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे कारण तीळ अगदी तडातड उडतात. तेल थोडं व्यवस्थित पसरवून घेऊया. आणि आता आपण जे पीठ केलेलं आहे त्यातलं साधारण तीन पळ्या पीठ मी एका वेळेला यामध्ये घालते आणि हलक्या हाताने आपण व्यवस्थित पसरवून घेऊया. कढईने एक चमचाभर तेल घालते आणि आता यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून हे आपल्याला साधारण दोन तीन मिनिट होऊ द्यायचे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि इन्स्टंट रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर इथे साधारण तीन मिनिट झालेले आहेत. वरची बाजू अगदी कोरडी झालेली आहे, म्हणजे खालच्या बाजूने हे अगदी व्यवस्थित झालं असेल. आपण हे उलटवणार आहोत त्यामुळे वरच्या बाजूलाही थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे ती बाजूही उलटवल्यावर मस्त कुरकुरीत होईल. आणि आता अगदी सावकाश मी हे उलटवून घेते. थोडा मोठाच चमचा घेतलेला आहे. येस, खालच्या बाजूने अगदी व्यवस्थित झालेला आहे. आता दुसऱ्याही बाजूने हे छान कुरकुरीत व्हायची आपण वाट बघूया. गॅसची फ्लेम आता मी मोठी करते. तर एखाद मिनिट दुसऱ्याही बाजूने मी हे होऊ दिलं होतं आणि खालच्या बाजूने अगदी व्यवस्थित झालेलं आहे. मी आता हे एका ताटात काढून घेते. ते तीळ आणि मोहरी आपण व्यवस्थित काढून घेऊ, म्हणजे आपण जेव्हा पुढचं करू तेव्हा तवा आपल्याला व्यवस्थित क्लीन मिळेल. पुन्हा तव्यावर मी एक चमचाभर तेल घालते, थोडी मोहरी घालू, थोडे तीळ घालते. तिळामुळे याला खूप जास्त छान स्वाद येतो, त्यामुळे तीळ नक्की घाला. व्यवस्थित तेल पसरवून घेऊ आणि आता यामध्ये पुन्हा आपण उरलेलं बॅटर घालूया. आता हे जे उरलेलं पीठ आहे ते मी थोडं यामध्ये जास्तच घालते, म्हणजे अजून फ्लफी हा नाश्ता होईल.
सुरुवातीला मी जेव्हा केलं तेव्हा तीन पळी मी बॅटर घातलं होतं. आता यामध्ये साधारण चार पळी बॅटर उरलेलं आहे. तर हे संपूर्ण पीठ मी आत्ताच एकाच वेळेला घालते. साधारण चार पळी आणि थोडं वर बॅटर आहे. गुजराती लोकं सगळ्या डाळी भिजत घालून हांडवो करतात ना, तसा हा प्रकार आहे. व्यवस्थित पसरवून घेऊ. आता हे आधीपेक्षा थोडं जाडसर झालेलं आहे, पण हरकत नाही, उलटवताना फक्त थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो. पुन्हा कडेने एक चमचाभर तेल घालते आणि यावर झाकण ठेवून आता आपण थोडं जास्त वेळ म्हणजे साधारण चार पाच मिनिट हे होऊ देऊया. तर साधारण पाच एक मिनिट झालेले आहे. वरची बाजू अगदी कोरडी झालेली आहे. वरून एक चमचाभर तेल लावते आणि आता उलटवायला थोडं कठीण जाणार आहे म्हणून मी यावर एक ताट ठेवते आणि ताटावर आधी हे काढून घेते आणि मग पुन्हा हे फ्राय पॅनमध्ये घालते. आता गॅसची फ्लेम थोडी वाढवते आणि खालच्या बाजूने छान कुरकुरीत होऊ देऊया. याला आपण तांदळाचा हांडवो म्हणू शकतो. हे दुसरं जरा मस्त गुबगुबीत झालेलं आहे. जर तुम्हाला सकाळी करायचं असेल तर तुम्ही रात्री तांदूळ भिजत घालू शकता आणि सकाळी हे करू शकता. रात्री फक्त तांदूळ भिजत घालायचे आणि एखादा बटाटा उकडून ठेवला तर तुम्हाला हे नाश्त्यासाठी सकाळी नक्की करता येऊ शकतं किंवा मुलांना तुम्ही डब्यात देऊ शकता. वरून छान कुरकुरीत होतं आणि आतून मस्त सॉफ्ट होतं. तीळ घातल्यामुळे याला जास्त छान चव येते. तर हे तुम्ही कुठल्याही चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. असं हे थोडं वेगळं हांडवो नक्की करून बघा.
तर आज आपण केलेला हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.